Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर तालुक्यातील नागन चौकी या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वनविभागाची जमीन असून त्या जमिनीमध्ये आणि हद्दीत जेसीबीच्या सहाय्याने अवैध प्रकारे जमीन उत्खननाचे काम 12 रोजी करताना आढळून आलेले असून सदर कामे 15-20 दिवसांपासून जेसीबीच्या सहाय्याने सुरूच होते. कोणत्याही शासन परिपत्रकामध्ये किंवा वन कायद्यामध्ये नमूद नसताना सुद्धा ते कामे जेसीबीच्या सहाय्याने सुरू आहेत. ते कामे मजुरांमार्फत करण्यास शासनाकडून परवानगी दिली जाते. मात्र या ठिकाणी मजुरांकडून काम न करता जेसीबीच्या सहाय्याने ही कामे करून घेतली जात आहेत. जामनेर प्रादेशिक वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी जामनेर अमोल पंडित, वनपाल प्रसाद भारुडे तसेच वनरक्षक सुनील चिंचोले यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जेसीबी क्रमांक MH 19 CZ 9316 आणि MH 19 CZ 5921 या दोन्ही जेसीबींना तात्काळ ताब्यात घेऊन आपल्या कार्यालयाअंतर्गत वन कायद्याअंतर्गत कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी आणि मजुरांमार्फतच ही कामे करणे गरजेचं असताना सुद्धा मजुरांना डावलून ही कामे जेसीबीच्या सहाय्याने करून घेतली जातात आणि खोटे मजूर दाखवून शासनाकडून निधीची गैरवापर केला जात असतो. याकरिता संबंधित कामांची बिले काढण्यात येऊ नये अशी तक्रार जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, उपविभागीय वनाधिकारी प्रवीण ए, विभागीय वनाधिकारी धुळे यांच्याकडे अशी तक्रार अर्जुन आसने, जयराज पवार, चेतन तायडे, नितीन सुरवाडे यांनी दाखल केलेली आहे. 7 दिवसांच्या आत कारवाई न केल्यास दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत 2006 आणि महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील 1979 नियम अंतर्गत वरिष्ठांकडे तक्रार दाखल करण्यात येईल. याची दक्षता घ्यावी आणि तक्रारदार यांच्या समक्ष वरिष्ठांनी चौकशी करावी. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.